नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया वांग्याचं कालवण. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढायचं अर्धी पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालू शकतं आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आपल्याला छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, थोडीशी टाकायची हिंग पावडर, त्यात टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा, असा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतलेला. तर आपण कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा हे कुटून घेतलेलं आहे, थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेलं आहे. एकदम थोडंसं खोबरं बरं का, जास्त नाही. आता तुम्हाला जर खोबरं जर आवडत नसेल आणि सुक्कं खोबरं आहे, वल्लं नाही आहे, तर नाही टाकलं तरी चालेल. आलं लसूण असं कुटून घेतलं तरी पण चालेल, पण हिरवी मिरची जरूर टाका, एक पोपटी कलरची, थोडा तुकडा टाकला तरी चालेल. आता हे चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टाकणार आहे टोमॅटो, मीडियम आकाराचं होतं, कापून घेतलेलं आहे चांगलं. आता याला पण एक मिनिटभर परतून घेऊया. हलकंसं फक्त परतून घेतलेलं आहे. गॅस करते थोडासा बारीक. त्याच्यामध्ये टाकायचे एक चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणता पण टाका टाकला तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ. ह्याला आता चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे पाच चमचे शेंगदाण्याचं कूट, भाजून कुटून घेतले, पण जरा मोठं मोठं कुटलेलं, जास्त बारीक नाही. थोडीशी कोथिंबीर हलवून घेते जरा. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. एक ग्लास टाकला होता, तर हा दुसरा ग्लास, दोन ग्लास बघा अशा आकाराचं मी पाणी घेतलेलं आहे. आता तुमच्यात किती माणसं असतील, किती वांगी, त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये रस्स्यासाठी पाणी टाकायचं. आता ह्यात काय करायचं, आपल्याला वांगी सोडून घ्यायच्यात. तर वांगी बघा अशा पद्धतीचे होते, अशी बघा चिरा मारून घेतले, भाग जरी केले तरी चालेल, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. एका वांग्याचे दोन भाग केले तरी चालू शकतात, चार केले तरी चालतील. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर शिजवून द्यायचं किंवा बारीक गॅसवर जरी शिजवून दिलं तरी चालेल. बारीक गॅसवर मी शिजत ठेवलं तर एवढं आटलेलं आहे बघा. जर हवं असेल तुम्हाला तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये रस्सा वाढवू शकता, पण अशा पद्धतीत होतो. आणि वांगं पण मस्त असं देठं बिटं व्यवस्थित शिजली जातात, एकदम छान लागतं. असं करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.